नमस्कार, श्री स्वामी समर्थ. SHG success talks या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी अनिता संतोष गुजर, मुंबईमध्ये राहते. शिक्षण BA झालेलं आहे. मी ALFचे अध्यक्ष आहे, तसेच एक सोशल वर्करही आहे, बिझनेस वुमनही आहे. हा माझा पहिला ब्लॉग. ही मी माझ्या स्वतःची ओळख दिलेली आहे आणि यापुढे मी माझे ब्लॉग आणि व्हिडिओ कोणत्या प्रकारे या चॅनलवर टाकणार आहे ते मी यामध्ये अगोदर सांगितलेलंच आहे. सध्या मी एक ALFचे अध्यक्ष आहे. ALFचे अध्यक्ष असल्यामुळे मला महिला बचत गटाच्या समस्या, महिला बचत गट कसा ओपन केला जातो, महिला बचत गटांना कोणकोणते फायदे भेटतात, महिला बचत गट कोणकोणते व्यवसाय चालू करू शकतील, महिला बचत गटांना कोणकोणत्या प्रकारचे कर्ज भेटतात आणि ते कर्ज करण्याची प्रोसेसिंग वेगळी असते, ती प्रोसेसिंग सांगण्याचा मी प्रयत्न करेल. बचत गटातून कर्ज घेतल्यानंतर ते कर्ज रिटर्न कसे फेडायचे असते त्याबद्दल मी माहिती देईन. कर्जामधून महिलांना फायदा कसा होतो, कर्ज घेतल्यानंतर तर व्यवसाय करायचा असेल तर तो व्यवसाय कोणत्या प्रकारचा असेल, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय असतात, वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज असतात, ते सगळं सर्व कर्ज, ते सगळ्या योजना मी तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करणार आहे. सध्या महिलांचे बचत गट आहेत, भरपूर महिलांचे बचत गट आहेत, पण ते व्यवस्थित चालत नाही आहेत. का? तर त्यांना पुरेपूर माहिती नसते आणि ती पुरेपूर माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. महिला बचत गट सक्षमी करण्याचे मी आता सध्या काम करत आहे आणि यापुढेही असेच काम करणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या ह्या ब्लॉग बघावा आणि तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या आजूबाजूच्या महिला बचत गटातल्या महिलांना, आजूबाजूच्या पुरुष महिला बचत गटांना ह्या माझा व्हिडिओ शेअर करावा. महिला बचत गट कोणत्या प्रकारे चालू केला जातो, महिला बचत गट हा चुकीच्या पद्धतीने ओपन केल्यामुळे महिला बचत गट पुढे जात नाही आहेत. जर महिला बचत गटाला व्यवसाय करायचा असेल तो गटातून व्यवसाय केला जातो का पर्सनली व्यवसाय केला जातो? काही काही महिला वैयक्तिक व्यवसाय चालू केला जातो. जर गटातून व्यवसाय चालू करायचा असेल तर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, वैयक्तिक व्यवसाय चालू करायचा असेल तर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, याविषयी मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. बचत गट चालू करण्यापासून फायदा होण्यापर्यंत मी पुरेपूर तुम्हाला माहिती देणार आहे. ही माहिती तुम्हाला तर खरंच चांगली आणि खूप महत्त्वाची माहिती आहे. ही प्रत्येक महिलांनी, प्रत्येक पुरुषांनी ही माहिती ऐकली पाहिजे, जेणेकरून तुमच्या महिला बचत गटांना किंवा पुरुष महिला बचत गटांना याचा खूप फायदा होणार आहे. महिला बचत गट हा सक्षम होण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.